मोटारसायकली चोरणाऱ्यांनी आंतरराज्यीय टोळी जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखा बुलढाणाची कार्यवाही, 42 दुचाकीसह 21 लाखाचा मुद्देमाल जप्त. बुलढाणा जिल्ह्यामध्ये होणाऱ्या मोटारसायकल चोरीच्या अनुषंगाने माननीय श्री सुनील कडासने, पोलीस अधीक्षक बुलढाणा, माननीय श्री अशोक थोरात, अप्पर पोलीस अधीक्षक खामगाव, माननीय श्री बी. बी. महामुनी, अप्पर पोलीस अधीक्षक बुलढाणा यांनी दिलेल्या सूचनाप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेतील अधिकारी व पोलीस अंमलदारांचे विशेष पथक स्थापन करून मोटारसायकलचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्याचप्रमाणे माननीय श्री अशोक लांडे, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा बुलढाणा यांच्या नेतृत्वामध्ये पथक स्थापन करून मोटारसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी कारवाई सुरू होती. सदर पथकाने अभिलेखावरील आरोपी तपासले तसेच गोपनीय बातमीदार कार्यान्वित केले. दरम्यान पथकास मिळालेल्या गोपनीय व खात्रीशीर माहितीनुसार खालील माहिती कारवाई करण्यात आली. कारवाईमध्ये पकडण्यात आलेल्या आरोपितांची नावे: शत्रुघ्न रामचंद्र सोळंके, वय 28 वर्ष, राहणार पिंपळगाव काळे, तालुका जळगाव जामोद, हल्ली मुक्काम रिधोरा, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा. गंगाराम इक्राम पावरा, वय 20 वर्ष, राहणार हलखेडा, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव. तसेच तुळशीराम इक्राम पावरा, वय 24 वर्ष, राहणार हलखेडा, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव. तसेच सीताराम लेदा मुझालदे, वय 24 वर्ष, राहणार शिरवेल महादेव, तालुका भगवानपुरा, जिल्हा खरगोन, मध्य प्रदेश. आरोपितांकडून जप्त करण्यात आलेला मुद्देमाल: विविध कंपन्यांची दुचाकी एकूण 42, किंमत अंदाजे 21 लाख रुपये. त्यात महाराष्ट्र जिल्ह्यातील बुलढाणा जिल्ह्यातील 6, जळगाव जिल्ह्यातील 9, नाशिक जिल्ह्यातील 4, मध्य प्रदेश राज्यातील 16 व 7 मोटारसायकलचा अभिलेख मिळून आला नाही. RTO कार्यालयाकडून माहिती मिळवण्याची प्रक्रिया सुरू आहे.